काय दादा, नवीन स्टॉक आला आवडतं?
होय दादा, नवीन स्टॉक आलाय आज.
होय काय? बेस्ट. चला, आलोच, बघूया. Fancy top, multi colour, multi size मध्ये अवेलेबल, 1200 रुपयाला चार.
1500ला दोन. खाली फॅन्सी स्वेट टॉप हे तुम्हाला भेटणार 1000ला चार. यात तुम्हाला व्हरायटी भरपूर भेटणार आहे. कलर चार्ट, साईज सगळी अवेलेबल आहेत. M to XXL. Fancy imported T shirt, back print, flower print, imported T shirt, sober. Fancy imported T shirt 1000ला दोन. फॅन्सी इम्पोर्टेड कॉट सेट 2400ला दोन. ते तुम्हाला बेल बॉटम जीन्स भेटणार आहेत किंवा पॉकेटमध्ये 1500 रुपयाला तीन. कार्गोमध्ये पण तुम्हाला 1500ला तीन जीन्स भेटणार आहेत. अशी तुम्हाला फॅन्सी जॉगर इम्पोर्टेडमध्ये 1500ला चार भेटणार आहेत. हा नायरामध्ये थ्री पीस सेट येणार आहे 1300ला दोन. हा पण 1300ला दोनमध्येच डिझाईन आहेत. तुम्हाला यात भरपूर व्हरायटी भेटणार. अनारकलीमध्ये सेट आहे. अशी आलिया पॅटर्नमध्ये पण डिझाईन येणार आहे 1300ला दोनमध्ये. पूर्ण सेट, पॅन्ट, कुर्ता, दुपट्टा. हा पण तुम्हाला 1300ला दोनमध्ये भेटणार स्ट्रेट कटमध्ये, त्याबरोबर दुपट्टा पण. हा असं फॅन्सी गरारा सेट भेटणार तुम्हाला 1500ला दोन. खाली फुल एम्ब्रॉयडरी येणार आहे, फुल घेऱ्यामध्ये गरारा येणार आहे विथ दुपट्टा मध्ये फुल गरारा पण येणार. हा असं गरारा येणार आहे फुल एम्ब्रॉयडरीमध्ये, फुल घेऱ्यामध्ये विथ दुपट्टा सेट. त्याच गरारा सेटमध्ये हा एक डिझाईन पण आहे. सी गरारा येणार आहे. हा दुपट्टा फॅन्सीमध्ये. हा फॅन्सी अफगाणी सेट येणार आहे 1500ला दोन. यातच तुम्हाला पॅन्टला पण डिझाईन येणार आणि त्यात तुम्हाला खूप व्हरायटी पण भेटणार आहे.
1700ला दोन थ्री पीस ड्रेस. काय म्हणा, ड्रेसेस म्हणायचं ना? 1700ला दोन आपण बघतोय, थ्री पीस सेट आहेत.